तीन महिला नक्षलवाद्यांचा खात्मा, गडचिरोलीत ऐन गणेशोत्सवात मोठी चकमक, एकूण चार नक्षलवादी ठार. भामरागड तालुक्यातील कोपरशीच्या जंगलात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक आज पहाटे झाली. सुमारे आठ तास चाललेल्या या चकमकीनंतर चार नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. गडचिरोली पोलिसांना यश आले. भामरागड तालुक्यात कालपासून मुसळधार पाऊस सुरू असून या पावसात गडचिरोली पोलिसांनीही दमदार कामगिरी केली आहे. गडचिरोली नारायणपूर सीमेवरील कोपरशी जंगल परिसरात गडचिरोली विभागाचे गट्टा दलम कंपनी क्रमांक दहा आणि इतर नक्षलवादी दबा धरून बसले असल्याच्या गोपनीय माहितीवरून अप्पर पोलीस अधीक्षक अभियान एम रमेश यांच्या नेतृत्वाखाली सी सिक्स्टीची एकोणीस पथके आणि C R P F Q A टीची दोन पथके सदर जंगल परिसरात रवाना करण्यात आलेली आहेत. या भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसादरम्यान दोन दिवसानंतर पोलीस पथके आज सकाळी या जंगल परिसरात पोहोचून शोध मोहीम राबवत असताना नक्षलवाद्यांनी पोलीस पथकांवर अंधाधुंद गोळीबार सुरू केला, ज्यात ज्याला पोलीस पथकाने प्रभावी प्रत्युत्तर दिले. सुमारे आठ तास चाललेल्या चकमकीनंतर याच परिसरात शोध घेतला असताना चार जहाल नक्षलवाद्यांचे मृतदेह आढळले असून एक पुरुष आणि तीन महिला नक्षलचा समावेश आहे. याशिवाय घटनास्थळावरून एक एस एल आर रायफल, शून्य two I N S A S rifle जप्त करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Gadchiroli.